येणाऱ्या विधानसभेमध्ये Devendra Fadnavis यांच्यासमोर आव्हान उभं राहू शकतं. कोणाचं आव्हान उभं राहू शकतं आपण पाहूया. अनिल देशमुख जे आता राष्ट्रवादीमध्ये आहेत, अनिल देशमुखांचं आव्हान फडणवीसांसमोर येऊ शकतं आणि प्रकाश गुडगे यांचं देखील आव्हान, जे काँग्रेसचे आहेत, ते देखील त्यांच्यासमोर उभे राहू शकतात. त्यांचं देखील एक आव्हान फडणवीसांना असू शकेल. या संदर्भातला आणखीन तपशील आता आपण पाहणार आहोत. नागपूर नैऋत्यमधून Devendra Fadnavis आणि डॉक्टर आशिष देशमुख यांचा जर आपण विचार केला तर जवळजवळ 1,09,237 मतांनी Devendra Fadnavis आघाडीवर होते, तर काँग्रेसचे आशिष देशमुख यांना फक्त 59,893 मतं मिळाली होती. 2019चे आपण आकडे पाहतोय. जवळजवळ हा फरक हा 49,000चा आहे. 49,482 मतांचा हा फरक आहे. 2014चा जर आपण विचार केला तर देवेंद्र फडणवीसांना 1,13,918 मतं पडली होती आणि प्रफुल्ल गुडधे यांना 54,976 मतं पडली होती. हा फरक जर आपण बघितला तर जवळजवळ 58,942 मतांचा आहे. त्यामुळे हे आव्हान फडणवीस यांच्यासाठी नसून त्यांच्या समोर उभा राहणारा जो उमेदवार असणार आहे त्याच्यासाठी असणार आहे, कारण मतांचं जे अंतर आहे ते अंतर खूप मोठं आहे.